स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी अपशब्द वापरल्याचा आरोप करत जळगाव जिल्हा शिवसेना शिंदे सेनेतर्फे आज दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी चार वाजता शिवसेना शिंदे गटातर्फे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना निवेदन देण्यात आले आहे. कुणाल कामरा विरुद्ध गुन्हा दाखल करत कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली आहे. अशा प्रकारच्या वक्तव्यावर कारवाई न केल्यास भविष्यातही स्टँडअप कॉमेडियनच्या नावाखाली नेत्यांचा अपमान होऊ शकतो असे या ठिकाणी म्हटले आहे. त्यामुळे कामरा यांच्याविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, महानगर अध्यक्ष संतोष पाटील, कुंदन काळे, गणेश सोनवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं या संदर्भात आज तुम्ही पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन निवेदन दिलंय, काय नेमकं निवेदन?
स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली कुणाल कामरा यांनी एक नियोजनबद्ध, जसं काही पक्षाचा प्रवक्ता आहे, या माध्यमातून एक गाणं तयार केलेलं आहे आणि त्या गाण्याच्या माध्यमातून कॉमेडीलाही काहीतरी सूर असतात आणि इशारा असतो, परंतु याने पूर्ण बोध हा माननीय आमचे शिवसेना मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब अप्रत्यक्षपणे, म्हणजे आमचे साहेब आधी रिक्षा चालवत होते, सर्व सर्वांना ज्ञात आहे की त्यांनी खालच्या खाल ग्रास लेवल पासून तर आजपर्यंत इथपर्यंत आलेले आहेत. अशा आमच्या या नेत्याचा अपमान त्यांनी या माध्यम गाण्याच्या माध्यमातून केलेला आहे. याचा निषेध म्हणून आम्ही माननीय या आपल्या जळगाव जिल्ह्याचे एस पी रेड्डी साहेब यांना आज हे निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी विनंती आम्ही जळगाव जिल्हा शिवसेना, जळगाव महानगर शिवसेनेच्या वतीने आम्ही केलेली आहे.